स्वागत आहे मित्रांनो आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, कापूस व सोयाबीन अनुदान याची आता तारीख ठरलेली आहे. कोणत्या तारखेला आता आपल्या बँक खात्यात पैसे येणार याची माहिती आता स्वतः कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनीच दिलेली आहे. ते सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत मित्रांनो. मित्रांनो, आतापर्यंत जर तुम्ही हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, शेतकऱ्यांना प्रति हेक्टर 5000 रुपयेचा कापूस सोयाबीन अनुदान शासनानं जाहीर केला होता. आता ते कधी येणार, शेतकरी याची वाट पाहत होता. आता याचीच तारीख कृषी मंत्री यांनी सांगितलेली आहे. राज्याचे कृषी मंत्री श्री धनंजय मुंडे यांनी त्यांच्या ट्विटर अकाउंट म्हणजेच एक्स अकाउंटवरून ट्विट करत माहिती दिलेली आहे. मित्रांनो, त्यांनी सांगितलं आहे की सन 2023 खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना झालेले आर्थिक नुकसानपोटी राज्य शासनाने जाहीर केलेल्या हेक्टरी 5000 रुपये मदतीचे वितरण करण्यासंदर्भातील तांत्रिक अडचणी महा IT व महसूल विभागाच्या सहाय्याने तात्काळ सोडविण्यात येऊन येत्या 10 सप्टेंबर, मित्रांनो, 10 सप्टेंबरला आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम आता जमा होणार आहे. मित्रांनो, 10 सप्टेंबरच्या तारखेला शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता हे रक्कम जमा होणार आहे. लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यात हे अनुदान थेट वर्ग करण्याचे निर्देश आज झालेल्या बैठकीत झाले आहे. या अंतर्गत कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी, मित्रांनो, जे शेतकरी कापूस उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्यासाठी 1548.34 कोटी रुपये, तर सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी 2646.37 कोटी रुपये असा एकूण 4194.68 कोटी रुपये निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. म्हणजे या जी अनुदान योजना आहे यासाठी एवढा निधी आता शासनाने मंजूर केलेली आहे. अशीच संपूर्ण माहिती आपली जी माहिती आहे हे अधिकृत माहिती धनंजय मुंडे यांच्या ट्विटर अकाउंटवरून ट्विट करून शेतकऱ्यांना देण्यात आलेली आहे. म्हणजेच आता 10 सप्टेंबरला आपल्या खात्यामध्ये हे पैसे आता जमा होणार आहेत. ज्या शेतकऱ्यांचे 2 हेक्टर क्षेत्र आहे अशा शेतकऱ्यांना 10,000 रुपयाची आता मदत शासन तुमच्या थेट खात्यामध्ये जमा करणार आहे.